अ, माझं नाव सीताराम अनंत माळी, उपळाई खुर्द. आणि झेंडूचे शेतीचा मला छंद म्हणजे पाच सात वर्षापासून आहे. आणि प्रत्येक वर्षी प्लॉट माग प्लॉट माझे असतातच. कधी पुणे मार्केट, कधी सोलापूर मार्केट, जिथं पाहिजे तिथं. आता पुण्याला जातोय माझा झेंडू.
किती दिवस झाले लावून? किती एकरात
अ, आता हे पाचवा तोडा चालू आहे. साधारण अ, मला वाटतं एक मेला चालू झाला पा- पहिला तोडा. त्याच्या अगोदर दीड महिन्यात चालू झाला प्लॉट.
किती एकरात आहे आणि किती खर्च आला?
हे अ, रोप आहे ते अडीच हजार, क्षेत्र आहे पंधरा गुंठे. अडीच हजार ह्याच्यामध्ये पाच बाय सव्वावर लागण केलेली आहे.
काय किती खर्च आला आणि याच्यावर जे रोग पडते त्याचं कसं नियंत्रण करताय?
रोगाचं नियोजन म्हणजे कसं असतंय, सुरुवातीला आपल्याला काहीच माहित नव्हतं, त्याच्यामुळं प्लॉटला लवकरच डॅमेज व्हायचे. पण आता गेल्या वर्षीपासून काही मित्र भेटले, काही त्यांचं मार्गदर्शन भेटलं आणि त्याच्यामुळे प्लॉट टिकू शकतो. गेल्या वर्षी काळी क्रॅकिंग आलती आणि मग मी हातबल झालो होता. चांगला प्लॉट आला पण वाया चालला, त्याचं ज्ञान नाही. आणि दुकानदार आपल्याला परफेक्ट कुठलाच नाही. दुकानदार फक्त औषध विकायचं करतो, स्पष्ट सांगतो मी. आणि जे काय आता अनुभवी शेतकरी आहेत ते एकमेकाला सल्ला देतात. आता ब- जालिंदर पासले म्हणून माझा अनगरचा मित्र आहे, आमची सोलापूरला गेल्यावर गाठ पडली आणि त्यानं गायडन्स सांगितलं. म्हणलं असं असं आहे, म्हणला की बाबा त्याला कॅब्रोटॉप घ्यावा लागेल तुम्हाला, काळी क्रॅकिंग जाग्याला जागेला प्लॉट गेलेला प्लॉट थांबला. आता सुद्धा काळी क्रॅकिंगचं चालू आहे, थोडं नॉर्मल आहे. मध्यंतरी भुरी आली, काय केलं नाही हे होईना, मग हे होत नाही म्हणला. त्यानं निसोडियम म्हणून औषध आहे, इथं मिळालं नाही, मी पाहिजे तिथनं प्रयत्न करून आणलं, जाग्याला भुरी स्टॉप झाली, प्लॉट पुन्हा मार्गी लागला.
किती दिवस हार्वेस्टिंग चालतं तरी याचं?
आ, साधारण अं, लागणीपासून दीड महिन्यात अं, चालू होतो प्लॉट. दोन महिन्यात परफेक्ट चांगला होतो. पहिला काय हे होतं.
आता जे तोडे झाले हार्वेस्टिंग झाले तर किती टन विकला गेला असेल? कसा भाव गेला?
आता भाव म्हणजे सुरुवातीला काहीतरी पस्तीस चाळीस पंचेचाळीस अशा गेला. मागच्या वेळेला मात्र सत्तरनं गेला. आता बी मार्केट चांगलं आहे, आज चौकशी केली पन्नास साठ चालू आहे. उद्या त्याला तोडा करायचा आहे.
काय किती फायदा झाला तुम्हाला एकंदरीत सगळा खर्च जाऊन?
खर्चाचा नियोजन अजून केलेलं नाही, तरी पण अं, रोपाचं दहा हजाराची होती आणि बाकीचे खतं एक अं, औषध वगैरे रासायनिक मी टाकत नाही जास्त, स्लरी वगैरे बनवतो. बेसन, गुळ आणि गोमूत्र हे जे स्लरी बनवतो. देशी गाईचं शेण असते, सात दिवस भिजवायचं, परत ते त्याला बुडाला वाटायचं, त्याच्यामुळं रोगाला बळी पडत नाही. जास्त खताचा मारा केला की रोगाला बळी पडते. आणि हे मग आपले जैविक खतं वगैरे ते टाकतो, त्याच्यामुळं रोगाला शक्यतो बळी पडत नाही.
किती फायदा झाला असेल तुम्हाला आता?
फायदा म्हणजे साधारण वीस एक हजार खर्च झाला असेल आणि पन्नास हजारापर्यंत आतापर्यंत त्याचे हे झाले.
आणि पुढे कि- किती होईल आता? या पंधरा गुंठ
आता भाव कसा होईल, कसा आहे, भाव काय मिळेल हा भाग वेगळा आहे, पिकवणं हा टार्गेट आहे. ह्या क्षेत्रामध्ये मी साडेतीन टन माल काढला होता मागच्या वेळेला प्लॉट होता साडेतीन पंधरा गुंठे साडेतीन टन.
पंधरा गुंठे
तेव्हा किती खर्च आला होता आणि काय- किती फायदा झाला?
आणि त्यावेळेस लागण कशी होती, जरा साडेतीन वर केली, आम्हाला अडचण आली. आणि आता काय केलंय की पाच फुटावर केलं. तरी सुद्धा असा विचार आहे की बाबा आपण तुफान प्लॉट आणतोय, त्याच्यामुळे आणखी सुद्धा एक एक दोन फुट रुंदी वाढवायची. आणि ते आता सध्या म्हणजे बिगर मल्चिंगचा आहे, पुढल्या वेळेस मग मल्चिंगवर करायचा प्लॉट. मल्चिंग केल्यावर
गेल्या वर्षी मग किती फायदा झाला?
गेल्या वर्षी बी जवळजवळ ते इथला प्लॉट होता,
तरी अंदाजे
अंदाजे?
माझ्या हिशोबानं प्लॉट चांगला आलता, पुन्हा पुन्हा रोगाला बळी पडला, पण सत्तर ऐंशी हजार झाला सगळा, म्हणजे खर्च जाऊन आपल्याला.
सहा सहा सात आठ
हे चौदा गुंठ्याचा प्लॉट होता इथे, चौदा पंधरा चौदा पंधरा गुंठ्याचा प्लॉट असते.
एक लाखाच्या आसपास.
हम्म हम्म त्याच्या अगोदर हिथंच केलता, जवळ एक लाख बावीस हजाराचा प्लॉट झाला.
किती महिन्यात होतं हे सगळं?
ही चार महिन्याचा पिरियड लावल्यापासून.